नंतर आम्ही साताराचा पाऊ पडणार आहे त्याच्यानंतर आम्ही सांगलीचा पावच्या मायुतीचा करणार आहे अशा पद्धतीनं कुठे असं आमचं नियोजन वाढणारे देवेंद्रजींचं राहणार आहे ते पण नंतर सुनाची जीवभाव मांडलेली आहे तजूनही ते आता एप्रिल महिन्यामध्ये इतकी उष्णता पाहायला मिळाली नव्हती परंतु तीव्रता जरा जास्त असेल त्याच्यावर सगळ्यांनीच काळजी घेण्याची गरज आहे आम्हाला ज्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही स्थानिक कुठल्या काही प्रश्न महत्वाचे असतील तर तेवढ्याचा उल्लेख आहे आम्ही महायुतीच्या वतीनं ही निवडणूक मतदारांना नरेंद्र मोदी ने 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 साहेबांचं नेतृत्व पाहिजे का राहुल गांधीचं नेतृत्व पाहिजे अशा प्रकारची ही निवडणूक आहे आणि त्यावर मतदारांनी त्यांचा निर्णय घ्यायचा अर्थात तो त्यांचा अधिकार आहे विनंती करणं हे आम्ही आमचं काम आहे त्यांना जाऊन भेटणं हे आमचं काम आहे आणि त्यांना कन्व्हिन्स करणं हे आमचं काम आहे परंतु फायनल काय करायचं ते ते आता या निवडणुका होत असताना पहिले पण पंतप्रधानांचे चालू आहेत कॉलचे चालू आहेत इतर मान्यवरांचे चालू आहेत कसा मागत आहेत पहिल्या टप्प्यातलं मतदान मला वाटतं एकोणीस तारखेला नागपूर सगळे विदर्भातल्या पोंडा गोंदे चंद्रपूर गडचरोली वर्धा आणि तुमचं नागपूर असे सगळे विकत बोलत आलं आहे आणि त्याच्यानंतर मग तुमचे आमची एकच भूमिका आहे आज विरुद्ध कंपन्या कुठला मोठा राहिला नाहीये विकासाच्या बद्दल ते मोदी साहेबांच्या गेल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीबद्दल काही वेगळं बोलू शकत नाही आणि मग काय नेहमीचे म्हणते तर जास्त यांच्या जागा निवडून आल्या संविधान बदलतील जास्त जागा निवडून आल्या तर शेवटचीच निवडणूक होईल जास्त जागा निवडून आल्या तर घटनेमध्ये काही बदल करतील असं काहीतरी विशेषतः आमच्या मागासवर्गीय समाजामध्ये गणसभ निर्माण करण्याचं काम तसंच आमच्या अल्पसंख्याक समाजामध्ये की बाबा हे लोक आल्यानंतर कुठंतरी अल्पसंख्याक बांधण्या होईल त्यांना इथनं बाहेर काढलं जाईल असं काहीतरी काहीतरी मातूमातूर मोठा नाटक प्रचार केला जातोय आणि तशा प्रकारच्या बातम्या सोडल्या जात आहेत सोशल मीडियाला पण तशा पद्धतीने जात आहे आम्ही एकमेव महायुतीने डोळ्यासोबत आपल्या महाराष्ट्राचा विकास त्याच्याकरता मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भै अशा प्रकारचा विधी आपल्या महाराष्ट्रामध्ये नसा आणता येईल तो प्रयत्न करणं आणि आपले केंद्र सरकारच्या अखत्यारीतले असणारे प्रश्न हे व्यवस्थितपणे ठराविक काळामध्ये पाठिंबा करून ते मार्गी लावणार अशा पद्धतीची ही आमची निवडणुकीच्या प्रचाराची रचना आहे आणि त्याच्यातनं था सगळे आम्ही त्याच्या पाठिंबाच्या काळामध्ये एकमेकाच्या विरोधात होतो परंतु गावठीचं भावकीचं काही वाटलं नाही हे देशाचं

का निवडणुकीमध्ये प्रत्येकाला तुम्ही काय काय कराव्याचा कुठल्याही निवडणुका आल्या तर त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या घटना करता त्याला सत्ताधारीने पण सामोरं जायचं असतं विरोधकांनी पण सामोरं जायचं असतं ही निवडणूक आहे प्रत्येक पक्ष किंवा प्रत्येक युती किंवा आघाडी या निवडणुका जिंकण्याच्या करता त्या निवडणुकीमध्ये निघून त्याच्यावर त्यांना जे योग्य वाटलं असेल ते त्यांनी केलं असेल मला ते लोक त्यांनी निर्माण केलेला पक्ष आहे त्यांनी बांधलेला पक्ष आहे त्यांच्या बघून ते कार्यकर्ते मनसेमध्ये गेलेले आहेत त्यांना मारणारा एक मतदार आहे त्यामुळं उद्याच्याला काही निर्णय जरी झाला तरी राज राजसाहेबांचा मेसेज गेला विरोध घेला किंवा कुणी तिथं समजून सांगायला गेलं तर ते लोक ऐकली त्या संदर्भात मागे ज्या जागा त्यांनी लढलेल्या होत्या त्या साधारण त्याला त्याला द्यायच्या अशा पद्धतीने ठरलेलं होतं तिथं सिटी खासदार आहे एखाद्या शक्की खासदाराला तिथं बदवणं थोडस अडचणीचं ठरत कारण आमची आता महायुती झाली त्यावेळेस युती होती त्यावेळेस थोडं भाग सगळ्यांना केलं जात पुढे नसतो असा आरोप त्यांच्या सगळ्याच उत्तरला सगळ्याच प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही बांधले

राष्ट्रीय तुम्ही मला किती वर्ष ओळखतो मी असा वागणारा असा बोलणारा असा कृती करणारा माणूस आहे असा मी माणूस नाहीये हे इलेक्शन मध्ये काही काही आता आम्ही हो म्हणून राष्ट्रवादीमध्ये असल्यामुळे काही काही वेगवेगळी संधी मिळाल्या त्यांना आता वाट आकाश ठेवलं वाटायला लागलं आपण फार मोठे पुराने जागा वाटायला त्याच्यावर त्यांच्या कोणाच्या वक्तव्याला उत्तर द्यावं असं मला पहिला फॉर्म भरायला त्यावर ते रोहित पवार असं म्हणतात की अजित आता राज्याचे नेते होते पण आता ते बारामधी सोडून जावं हा माझा अधिकार आहे त्याच्यामुळे आमच्या

लोकशाही मध्ये कुणी कुणाला भेटाव आणि कुठ सभा घ्याव्या या प्रत्येकाला मुद्दा आहे की आपल्याला संविधाना दिलेले बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले घटना त्याच्यामुळं त्यांना तसं वाटलं म्हणून तसं काय तर मला त्याच्याबद्दल त्यात बोलायचं

मागली त्याची भेट झाली नाही प्रश्न घडून मी त्याला विचारी आणि पुढच्या वेळेस माझी भेटून त्यावेळेस एकंदरीत सरकार त्यावरती गांभीर्याने विचार करत नाही आरोप आज सरकार म्हणून एकत्र शिंदे देवेंद्र फडणवीस मी आम्हाला आचार संयुक्त करून कडे लागू आहे त्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे चीफ सेक्रेटरी त्यांच्या स्तरावर बैठका घेत आहे बारामतीमध्ये मध्ये कलेक्टर पण काही घेऊन बैठका घेऊन गेली आहेत अलीगड ई व्ही जेवर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे तुम्ही कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय याची माहिती घेऊ शकता बहुतेक ठिकाणी टँकर देण्याचं काम ते करत सारा डेपोच्या बद्दल पण मागणी आहे ती पण लवकर द्यावी अशा प्रकारचे आपण प्रयत्न करतोय केंद्राचा पण निधी त्याला आलेला येईल त्याबद्दल कुठली काळजी नाही त्याच्यामुळं आचारसंहिता लागणार हे गळीत त्याच्याबद्दल जी काही तजवीज करावी लागते ती सगळी तजवीज आम्ही करून ठेवलेली आहे प्रशासन यंत्रणा त्यांच्या डबल लोड आहे की निवडणुकीची पण जबाबदारी अनेकांच्या दिलेली आहे आणि त्याचबरोबर हे पण एक नैसर्गिक संकट आलेले त्याच्यावर पण मात करून त्यांना तिथे लोकांना राजेंद्र पवारांनी आरोप केला वाढती बारा स्वयंपाक केलेला नाही कधीच एकटा आषाढी स्वयंपाक करतच नाही त्याला बाकीचे समजाही लागतात परंतु आचारी किती वेळ टाकायचं किती तिकट टाकायचं किंवा एक तास आचारी आणि मग त्याला तेच तो वागतो आता आम्ही सध्या अजूनही काही उमेदवाराच्या संदर्भातल्या गोपाली राहिलेल्या आहेत माझे आज देवेंद्रजींची दे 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 भेट होईल नेहमी आम्ही फोनवर त्या ठिकाणी बोलतो परंतु विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीमध्ये जिथं आता मतदान होत आहे तिथल्या सर्वच्या सर्व जागा महायुतीच्या निवडून घेतील अशा पद्धतीनं ऐकायला मिळतो आणि प्रकृवांशी पण बोललो इतर परिसरदारांशी बोललो आता अजून इलेक्शनचा टेम्पो जो चढायला पाहिजे वाढायला पाहिजे तिकडं करायची तो वाढला असेल मी तिथं फक्त एक फॉर्मच्या निमित्तानं गेलो होतो पण आपल्याकडं आता फॉर्म भरल्यावरच त्याला जास्त आपल्याला अंदाज त्या ठिकाणी पण प्रत्येक पक्ष प्रत्येक आघाडी आणि युती आणि इतर पण जे जे काही राजकीय पक्ष उभे हो ते आपापल्या परीनं मतदारांची कशी गोळाबेरीज करता येईल मतदारांना आपल्याकडे कसं आकर्षित करता येईल आणि याकरता काय त्यांचा मॅनिफेस्टो असला म्हणजे जाहीरनामा असला म्हणजे वगैरे या गोष्टी चांगल्या नाही नाही अमेंडमेंट करावं लागते तुम्हीच मार्ग घटना करून मी जवाहरलाल नेहरूजींच्या पासून आतापर्यंत एकशे सहा वेळा अमेंडमेंट छोट्या छोट्या केलेल्या आहेत म्हणजे त्यांच्या त्यांच्या प्रायबीच्या शिक्षा काळात परंतु त्या संदर्भात मूळ घटनेला तुम्ही धक्का लावले मराठा आरक्षण आरक्षण देण्याचा देण्याचा निर्णय निर्णय झाला त्या ठिकाणी एकनाथराव शिंदेनी पण स्वतः त्याच्यामध्ये जातीने लक्ष घातलेलं आहे आणि या पद्धतीने खूप चालले होते चित्रापलं जाते योग्य मध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कुणीही सरकारमध्ये असलं तरी इंधनाचे भाव हे जागतिक बाजारपेठेमध्ये जे चढ उतार होतात त्याच्यावर हो अभियात कधी उतार आला तर वेगळे भाव येतात कधी चढलं तर जास्त भाव येतात ते आजच नाही माझे मनमोहन सिंगांच्याही चेक सरकारच्या काळामध्ये हीच पट होतो की तुम्हालाही माहिती उलट आताच्या काळामध्ये तुम्ही जर एकंदरीत विझा मार्केट जे आहे शेअर मार्केट शेअर मार्केट तुम्ही बघा वाढत चाललेलं आहे इंडियक्स हा वाढत चाललेला आहे अशा प्रकारची परिस्थिती इंडिया शेअर मार्केट केव्हा वाढतं ज्यावेळेस लोकांच्याकडे पैसा असतो त्यावेळेस ह्या गोष्टी घडतात तर तसा जर विचार केला तर तुम्ही पण नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल व्यवस्थित चालू राज्य सरकारला जलजीवनची पाण्याची योजना राज्य सरकार आवडत नाही जलजीवनची पाण्याची योजना केंद्र सरकारला पन्नास टक्के ते देतात पन्नास टक्के आचारसंहिता संपल्यानंतर आपण जे काही गोष्ट सांगितलेली त्याच्या खोलामध्ये जाऊन जिल्ह्याचा पालकमंत्री ना त्यांनी निश्चितपणे इन्क्वायरी केली जाईल पडली तर स्कॉर पाठवलं जाईल आणि शहानिशा केली जाईल जर कुठे दोषी असेल चुकीचं असेल तर कायद्याने प्रश्न संजय संदर्भात एक प्रश्न आहे आज पुढे संजय राऊत असं म्हणला म्हणाले की अजित पवार हे स्वतः व्यापारी आहेत त्यामुळे ते सौदा करतील देखील व्यापारी चालवत आहेत आणि त्याचे अजित पवार मी आपल्याला सांगतो त्या व्यक्तीच्या प्रश्नाला उत्तर देण्याच आम्हाला अजिबात स्वाडस्थ नाही रोजच काहीतरी बंगा चालला रोजच आम्ही त्यांच्या उत्तर द्यायची आम्हाला तेवढंच ना। ते ना ते का काम नाही त्यांना रोजच ते गोडगोड करायची काम आहे शेवटी तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी कसा वापराव हो तो त्यांचा मला त्याच्याबद्दल नो कॉमेंट

अलदार तरी इथं असलो तरी नाईक साहेबांच्या मंत्री म्हणून सांगितलेलं होतं की अजित बद्दल विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस तू त्या ठिकाणी विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस ठराव मंजूर झाला की मी राजीनामा दिला आणि निघलो आलो त्यावेळेची राजकीय परिस्थिती तशी घडली त्यामुळं राजीनामा द्यावा लागला उलट त्या पाच वर्षाच्या काळामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाला तीन लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागलं माझ्या वेळेस नंतर पवारसाहेबांच्या वेळेस नंतर बाबासाहेब वेळेस असं ते घडले घेऊन फॅक्ट आहे पण आता जे जे प्रश्न आहेत ते मनाशी राहुल वगैरे प्रसंग तिथं उपक्रम तेव्हा मी सांगितलं आम्हाला मोदी साहेबांचं मतूर सरकार केंद्रामध्ये असल्यामुळं त्यांच्या विचाराचा खासदार निवडून गेला तर तिथं हक्कानी ते प्रश्न मांडतील आणि मोदी साहेब त्या प्रश्नाच्या संदर्भात किंवा रेल्वेमंत्री आता तुम्ही जे प्रश्न म्हणताय सा, ते रेल्वे मंत्र्यांच्या हाताही नेते रेल्वे मंत्र्यांना सांगायचं रेल्वे मंत्र्याकडनं थोडस जी गती पाहिजे ती नाही मिळाली तर मग ती ऑफिसला सांगून ते करून घ्यायचं आणि तुम्हालाही माहिती की गेले तीस पस्तीस वर्ष मी काम करत असताना आपल्या उजव्या बाजूला बसणाऱ्यांना विचारा की गे आमदार झाल्यानंतर बारामतीचा विकास कसा झाला आणि यशा सुधारणा होत गेल्या दर पाच वर्षाला त्याच्यात भर कशी पडत चालते हे तुम्ही तिथं विचारा तशा पद्धतीनं आम्हाला कामाचा अनुभव आहे आम्हाला त्याच्या संदर्भामध्ये विकासाचा आम्ही ध्यास घेतलेला आहे आणि आपल्याला ज्या कामात आवड असते त्याच्यात झोपून दिल्यानंतर जनतेलाही बरं वाटतं समाजालाही बरं वाटतं तशा पद्धतीनं मी या लोकसभा मतदारसंघामध्ये त्या आमदारांच्या मदतीनं करून दाखवण्याचा महायुतीच्या खासदाराच्या वतीनं करून दाखवण्याचा प्रयत्न करेल मतदारांनी त्यानंतर चांगल्या मताधिकानी जय केला इंद्रापूरमध्ये इंदापूरमध्ये असं म्हणाला तसं आम्ही निधी घेतोय अशाच पद्धतीचं मतदान करा कि आम्हाला निधी द्यायला पडेल नाही हा असं म्हणतात की हा लोकांच्या टॅक्सचा पैसा आहे आणि अशा पद्धतीचं सांगितलं सांगितलं या जनतेचा पैसा आहे अर्ध्या पत्रकार मंत्र्यांमध्ये लागला पाहिजे बारामतीमध्ये बघता सकाळी सहा ला पाहणी करत असतो आणि काम दर्जेदार होण्याच्या करता प्रयत्न करत असतो आम्ही आव्हान केलेलं आहे हे आमचं आव्हान आहे ऐकायचं नाही ऐकायचं तो मतदार राजाचा अधिकार आहे तो शेवटी मतदार राजा आहे त्याला आम्ही त्या ठिकाणी काही करू शकत नाही हे आता उगीतच वेगवेगळ्या पद्धतीचा उपमा देतात आणि आमचे विरोधक आमच्यावर टीका टिप्पणी करतात हा आमचं त्यांना आव्हान आहे की उद्या चांगल्या पद्धतीनं उद्या तुम्ही ज्या मीडियामध्ये ज्या चॅनलला काम करता तुम्ही चांगलं काम केल्यानंतर तुमचा वरिष्ठ संपादक खुश होऊन त्याला तुण समाधान वाटलं की तुम्हाला होऊन येतो ना तशा पद्धतीनं ते वाक्य घेतलं गेलं पाहिजे त्याच्यात कुठेही निवडणूक संहितेचा भंग करणं किंवा काही नाही अनेकदा वेगवेगळी सरकार सांगतात किंवा आमचं सरकार आल्यानंतर आम्ही हे करू आम्ही ते करू तसं मी म्हटलं की तिथं महायुतीचा खासदार निवडून आल्यानंतर त्या या गोष्टीचा आम्ही प्रयत्न करू मागे तशा पद्धतीनं आम्ही आचारसंहिता नसताना एक गोष्ट केली ती त्यांना माहिती होती तेच त्या ठिकाणी मागे घ्यायचं

स्थानिक संसदेच्या संस्थांच्या दोन वर्ष थांबलेल्या आहेत दोन वर्ष होऊन गेलेली आहेत ओबीसीच महिलांना आणि पुरुषांना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं फक्त ओपन मागास पडले आदिवासी महिला पुरुषांना प्रतिनिधित्व मिळत होत हा ओबीसीच्या अन्याय होता म्हणून तिथं सुप्रीम कोर्टात मॅटर गेली तो निकाल लागल्यानंतर निवडणुका लागतील त्याकरता थांबल्या आणि निधी देण्याचं काम हे नगरविकास मंत्री या नंतर मुख्यमंत्री मोदी करतात निधी पाठवलेला आहे त्याच्या संदर्भात केंद्र निघालेले आचारसंहिता संपल्यानंतर त्याचं काम सुरू होईल वर्ष मागणी होते लोकसंख्या वाढत चालली आहे या संदर्भामध्ये आपल्याला फक्त मध्ये लोकसंख्या इतक्या झपाट्याने वाढत आहे आणि मग शेतीचं पाणी काहीला द्यावं लागतं आणि त्याच्यात मग शेतकऱ्यांची नाराजी सहन करावी लागते म्हणून वेगवेगळे पर्याय आम्ही त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेले त्याच्यात मुळशीच पाणी मुळशीची उंची वाढवणं धरणाची अशा काही बाबी त्याच्यामध्ये आहेत समाविष्ट आहेत आपल्या इथं एका बाजूला शहराला पूर्णपणे नकि तिथं वाढायला कुठलाही अधिकार कुठलाही चान्स नाहीये इकडच्या बाजूला एसआरपी त्याच्यामध्ये आहे त्याच्यावर तिथंही वाढायला मर्यादा आहे तर त्याच्यात आम्ही आमदार एका बसुद्धा हे सगळ्या गोष्टी आहेत तर त्यामध्ये आम्हाला काही वेगळ्या प्रकारचा निर्णय घेऊन देवेंद्रजींना कन्व्हिन्स करू की बाबा एसआरपीची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या करता सार्वजनिक काही काम करण्याच्या करता आपल्याला ते व्यक्ती काही घेता येईल का आणि त्याच्या त्याच्यामधल्या एसआरपीला लागू नसणारी दुसऱ्या बाजूची जमीन पी एसआरपीला पाहिजे असेल तर ती अक्वायर करून आम्ही द्यायला तयार आहे परंतु ही काही जमीन नगरपालिकेला ज्या मूलभूत गरजाचा उल्लेख आपण केला तसं जर केलं तर मार्ग निघू शकेल आणि माझं स्वतःचं मत आहे त्यामध्ये जर आपण इच्छाशक्ती दाखवली तर मार्ग निघू शकतो आणि आत्ताची भौगोलिक परिस्थिती आपल्या दौरची लक्षामध्ये घेता हाच मार्ग मी आता बोललेला हाच मार्ग काढल्याशिवाय आपल्याला तर नाही त्याबद्दल आम्ही राहुल मी आणि त्या ठिकाणी देवेंद्रजींशी बोलून तोपर्यंत मी संबंधित अधिकाऱ्यांना बोलून की महाराष्ट्रात अशा प्रकारच्या एसआरपीच्या जमिनी कुठं शासकीय कामाच्या करता हे नगरपालिकेचं काम तरी ते शासकीयच असल्यासारखं आहे तर ते आम्ही बघू मागे अशा अनेक ठिकाणच्या जमिनी वेगवेगळ्या गवर्नमेंटच्या वेगळ्या डिपार्टमेंटच्या त्या आपण घेत असतो देत असतो जसं यशदाला शंभर एकर जमीन आम्ही एका डिपार्टमेंटची घेतली ना दाऊन मध्ये सेंट्रल बिल्डिंग उभी करायला इरिगेशनची जागा आपण दिली ना त्यामुळं तुम्ही म्हणताय त्यात शंभर टक्के ह्या मताची मी सहमत आहे तसं केल्याशिवाय मोठा एक भूखंड हा आपण नगरपालिकेला घेऊन त्याच्यावर काय काय करायचं ते टाउन प्लॅनिंगला सांगून या या कामाचं आरक्षणच टाकायचं म्हणजे त्याला मग त्याच्यामध्ये आपल्याला काही इकॉनॉमी इतर सेक्शनच्या करता आता तीन कोटी घराचा कार्यक्रम मोदी साहेबांचा येतोय त्याच्यात भीती घरं असतील किंवा इतर ज्या घरचा असतील कुठल्या असेल क्रीडा घर असेल जी गरज खऱ्या अर्थाने आपल्या दौंड शहराला आहे दौड शहर तसं कॉस्मोपॉलिटन शहर आहे एक मिनी भारत म्हणूनच त्या शहराकडे घेतलं जातं इथं आमचा मुस्लिम समाज आहे ख्रिश्चन समाज आहे मागासवर्गीय समाज आहे ओबीसी समाज आहे सगळ्या सगळ्या प्रकारचा समाज आहे त्याच्यामुळे त्याच्यात हे केल्याशिवाय आपल्याला तर नाही आम्ही हे करू धन्यवाद पाऊ पडणार आहे त्याच्यानंतर पाऊच्या अशा पद्धतीने उभेस आमचं नियोजन वाढणार आहे देवेंद्रजी चालणार आहे सुनाची जी बांधलेली आहे एप्रिल महिन्यामध्ये इतकी उष्णता पाहायला मिळाली नव्हती परंतु